आज भेट घेतला, काय सांगा?
आज आपण वैष्णवीचे जे आई वडील आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्याशी मी भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून मला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीमध्ये वैष्णवीची आत्महत्या नसून ती तिची हत्याच आहे अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची माहिती त्यांच्या आई वडिलांनी दिलेली आहे. आणि त्यांनी तिच्या अंगावर मारहाणीचे जे डाग आहे, मारहाणीचे जे खुणा आहे, त्या सुद्धा त्यांच्या आई वडिलांनी मला दाखवलेले आहे. DCP आपले गायकवाड जे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे असंही त्यांच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे. पण आपली मागणी अशी आहे की वैष्णवीचे जे आत्महत्या नसून ती हत्याच आहे आणि त्यामुळे 304 जो गुन्हा लावलेला आहे त्याऐवजी त्या लोकांवर 302चा गुन्हा लावला पाहिजे. पुन्हा.